नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला खूप छान छान रेसिपीज बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, उद्या आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या पूर्वतयारीसाठी आपल्याला काहीतरी गोडधोड करावं लागतं. श्रीखंड असते, बासुंदी असते आणि aamras, आंबे आणलेले असतील तर aamras करू शकतो आपण. तर माझ्याकडे हे बघा, हे एवढे आंबे आहेत आणलेले. तर म्हटलं आज आपण aamras करूया. aamras करण्यासाठी काय करायचं, जर आंबे तुम्ही बाजारातून आणले असाल ना तर ते आंबा कधी पण गरम असतो, खायला पण आंबा हा पहिला गरमच आहे आणि त्याच्यात करून ते कवटामध्ये ठेवलेले असतात म्हणून ते आंबे गरम असतात. तर मग काय करायचं, आणल्यानंतर असं पाण्यामध्ये तरी ठेवा, लगेच तुम्हाला करायचं असेल तर, नाहीतर पिशवीमध्ये प्लास्टिकच्या ठेवून थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून द्या. फ्रीज नसेल घरात तर असं पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास ठेवला तरी चालेल, पण ठेवा, कारण की पाण्यात ठेवल्यानंतर आंब्याची उष्णता असते, जी गरम झालेला असतो आंबा तो थोडा थंड होतो. आता मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते आंबे, तरी पण मी पाण्यामध्ये ठेवले आहे. हे बघा, तर हे पाण्यामध्ये ठेवलेले आंबे काय करायचं, सुरीने आपल्याला पहिला देठ काढून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घेतले आणि हे बघा पाण्यामध्ये ठेवले, तर सुरीने असा देठ काढून घ्यायचा आहे. बघा, असा देठ काढून घ्यायचा आहे. देठ काढल्यानंतर आता ही सालं आहेत ना ती अशीच काढून घ्यायची. बघा आपोआप निघताय. सालं काढून घ्यायची आहे. अशी सालं काढून घेतली की त्याचा जो गर असतो ना तो आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचा आहे. तर मी आता ही सालं आहे ती अशी हळूवार काढून घेते, कारण की जास्त जोर पटपट काढली तर त्याची ही सगळं जे हे आंब्याची स्किन आहे म्हणजे आंब्याचा हा आतमधला भाग आहे तो पण येऊन जाईल, मग आपल्याला आमरसला कमी पडतो आंबा, म्हणून हळूवार असं जास्त पिकलेले आंबे असले ना की काय होतं, थोडी सालच अशी येत नाही, खालचा भाग पण सगळा येतो, म्हणून काय करायचं थोडं हळूवार असं काढून घ्यायचं. तर मी आता हे सगळ्या साली आहेत त्या काढून घेते आणि भेटते तुम्हाला. आता हे बघा, मी सालं सगळ्या चारही आंब्यांची सालं काढून घेतली आहेत. हे बघा, अशी व्यवस्थित हळूवारपणे काढली ना की जास्त स्किन त्याची निघत नाही. तर आपण काय करूया आता, सुरीने ना ह्या आंब्याला असे छेद पाडायचे बघा, आणि मग पूर्ण असा त्याचा पल्प आहे तो काढून घ्यायचा. डायरेक्ट मिक्सरमध्ये टाकायचा, मिक्सरच्या भांड्यात. हे बघा असं.
बघा सगळं असं निघून येत आहे व्यवस्थित. आता मी या सगळ्या आंब्यांची असंच काढून घेते आणि मिक्सरला लावताना तुम्हाला दाखवते मी काय करायचं आहे ते. कारण हा aamras आहे ना, त्याला जर पाण्याचा अंश लागला, म्हणजे भांड्यात आपल्या पाणी वगैरे असलं तर ते aamras आहे ना तो लगेच खराब होतो, दुसऱ्या दिवशी त्याला वेगळाच असा वास येतो. म्हणून aamras करताना कधी पण भांडी सुकीच घ्यायची, पाण्याने धुवून स्वच्छ सुकी करून घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं असेल तर लगेच खायचं असेल ना तर तुम्ही बर्फ पण टाकू शकता. बर्फाने कसं खराब होत नाही. थंड पाणी, साधं पाणी टाकू नका, मग काळा पडतो नाहीतर. हे सगळं काढून घेते बघा. सगळ्या आंब्यांचा हे पल्प काढून झाला आहे. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये चवीपुरती साखर. मी थोडी टाकते पहिली, कारण की आंबा पण गोड आहे आणि साखर टाकली की जास्त साखर झाली तर ते आणखीन गोड होईल, म्हणून मी कमी टाकून घेतली आहे. बघा चवीप्रमाणे आपण टाकायची आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी हे बघा जायफळ थोडंसं नावाला असं किसून टाकते आहे, कारण की जास्त झालं तर वास येईल त्याचा जास्त. थोडंसं टाकायचं. आणि ही विलायची आहे ना ही पण आता थोडी टाकून घ्यायची आहे बघा. ही विलायची पण थोडी टाकून घेतली आहे बघा, थोडीशी टाकली आहे, ही थोडी मी ठेवली आहे, बाकी ती नंतर टाकायची आहे वरून. आता मी हे सगळं मिक्सरला लावून घेते आहे बघा. हा बघा कोणताही कलर न घालता असा हा aamras गोड एकदम चवीचा छान aamras झालाय बघा. अजिबात पाणी वगैरे वापरलेलं नाहीये बघा. हे आता भांडा आहे ना आपलं, व्यवस्थित असं सगळं काढून घ्यायचं भांड्याचं. आता टाकायची आहे वेलची वरून गार्निशिंगसाठी. बाकी दुसरं मी काहीही टाकत नाहीये, कारण aamrasला फक्त वेलचीच चांगली लागते. वेलची असली ना की aamras खूप छान लागतो. तर हे बघा हा मी बनवलेला aamras तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही नक्की सांगा. थोडे आंबे होते पण छान होते, चारही आंबे चांगले भेटलेले. तर आता मी हा बनवला आहे, असंच तुम्ही पण बनवा आणि पाडव्याची पूर्वतयारी करून घ्या. आणि तुम्हाला आजच मी सांगते पाडव्याच्या सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना नमस्कार. कोण कोण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितला तर प्लीज लाईक करा, आवडला तर, आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा.